आज येवला कृषी उत्पन्न बाजार समिती समितीच्या सभापती उपसभापती निवडीप्रसंगी संचालक सचिन आहेर यांच्या अनुपस्थितीत बाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. त्या कुतूहलतेपोटी त्याचं मत जाणून घेतलं असता त्यांनी पुढील प्रतिक्रिया दिली आहे.
आज येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी सविताताई पवार व उपसभापतीपदी संध्याताई पगारे यांची बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. मी स्वतः लोकनेते मारुतीरावजी पवार साहेब व संभाजीराजे पवार यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवली होती व निवडूनही आलो होतो. परंतु मधल्या काळामध्ये maratha समाजाचा प्रश्न उपस्थित झाला व माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी यांच्या नेतृत्वामध्ये मोठे आंदोलन उभे राहिले व हे आरक्षणाचा लढा लढवत असताना समाजा समाजामध्ये ज्यांनी वाद लावण्याचं कार्य काम केलं, प्रयत्न केला व आरक्षणाच्या लढ्याला विरोध केला, फक्त विरोधच करून थांबले नाही तर जरांगे पाटील यांच्यावर अपशब्द काढले, बेवडा, सासूरवाडीचं खातो, तेवढं तेही त्यांचं समाधान झालेलं नाही. परत समाजाला चोंग्यांनो, आपापसात भादरा असे वक्तव्य करून डिवचले वेळोवेळी व राजकारणाची पोळी भाजण्यासाठी व समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे, भांडणं लावण्याचे काम अशा नेतृत्वाने केले व त्या नेतृत्वात व नेतृत्वाने किंवा सहकार्याने किंवा त्यांच्या आदेशाने ही आज जी बैठक झाली ही तिला जाणे मला व्यक्तिशः आवडले नाही, म्हणून मी आजच्या बैठकीस अनुपस्थित राहिलो. परंतु झालेले सभापती व उपसभापती यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.